ज्यावेळेस करत असतो, चांगलं कार्य करत
अ, अश्रू अनावर होतात की
असतो. मला असं वाटतं भेटायचंय आणि म्हणून त्यांनी आज
आदरणीय रत्नाकर गाताडी सर.
महाराजांचे मावळे होते ते अतिशय.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. कोपरवली गावचे स्वरसम्राट अशी ओळख आहे कैलासवासी रत्नाकर गाताडी सर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आवरेगावचे निवास गावंड सर यांनी मराठी शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाचे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजन कशा प्रकारे केलेले आहे ते आपण तिथे जाऊया आणि पाहूया. आणि पूर्ण आजचा कार्यक्रम मी तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण जाऊया आवरे गावातील मराठी शाळेमध्ये. नमस्कार, तर मी आता आलो आहे रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवरे या शाळेमध्ये आलो आहे. आणि तर रत्नाकर गाताडी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज शैक्षणिक साहित्य वाटप ठेवलेले आहे. सुरेश क्लासेस क्लासेसचे संस्थापक असे निवास गावंड सर यांनी आज शैक्षणिक साहित्य वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे आजचा कार्यक्रम होणार आहे ते. नमस्कार, तर आपल्यासोबत आहेत सुरेश क्लासेसचे संस्थापक आहेत निवास गावंड सर आणि आजच्या कार्यक्रमाविषयी आपल्या ते माहिती देणार आहेत. बोला सर.
नमस्कार. आज या ठिकाणी राजीप शाळा आवरे या शाळेमध्ये शब्द सम्राट, शब्दांचा जादू जादूगार रत आदरणीय रत्नाकर गाताडी सर यांच्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त सहशालेय उपक्रम अ, अ, राबवण्यात येत आहे. तर हा उपक्रम दरवर्षी सुयश क्लासेस आवरेतर्फे राबवण्यात येत असतो. धन्यवाद.
स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर यांच्या पुण्यतिथीचा निमित्त हा कार्यक्रम दरवर्षी निवास गावंड सर अगदी आवर्जून ठेवत असतात. आणि निवास गावंड सर हे थॉटफुल पर्सन आहेत. थॉटफुल पर्सन अशासाठी की नेमकं कोणाला काय हवं आणि योग्य वेळीच, म्हणजे मुलांसाठी तर ते निश्चितच थॉटफुल पर्सन आहे. रत्नाकर सरांचं कार्य जे आहे ते कार्य सर्वांपर्यंत अगदी त्यांच्या भेटीतून कोणी दिलं, अगदी मी म्हणजे कालबाबरोबर तर घडलेला प्रसंग सांगेन आवर्जून की चिर्लेकर गुरुजींचं ज्यावेळेस आत्ताच नुकतंच निधन झालं तर चिर्लेकर गुरुजींच्या मुलांनी त्यांच्या स्मरणात दहा हजार रुपये शाळेसाठी दिले. तर गावातील असेच हे होते, अरे पैसे कशाला देतोस, ते मग शिक्षकांनी कोणी काय केलं तर मग ते माझ्या मित्रांनी सांगितलं चिरले माझ्या वडिलांच्या स्मरणात हे पैसे देतोय मी, अगदी त्याची पार्टी जरी खाल्ली कोणी तरी माझ्या वडिलांचं नाव निघेल, त्याच्यामुळे मला ती भीती बाळगण्याची गरज नाही, मी ज्या उदात्त हेतूने दिलेले आहेत ते बरोबर पोचतील. त्यामुळे
असं अश्रू अनावर होतात की अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जे आहे हे आपल्यातून जातो, म्हणजे संपूर्ण ह्या कलाक्षेत्राचं असेल किंवा ह्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचं असेल, हा ऱ्हास झाला किंवा लय झाला म्हणजे तो तिथून गेला. आता ते कार्य जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा पुण्यस्मरण सोहळा जो आहे हा पुण्यस्मरण सोहळा हा करण्यात आयोजित आलेला आहे. आणि यासाठी खास शैक्षणिक उपक्रम म्हणून विद्यार्थ्यांसाठी स्नेहभेट सुद्धा आहे. आणि याच्यामध्ये चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जांबोर पीतांबर परिवर बंधना, सर्व सोडव.
कारण शिष्य कसा असावा तर हनुमंतासारखा. आणि खऱ्या अर्थानं जो हनुमंत आहे ते मी मानेन की निवास तू हनुमंताची भूमिका खरोखरच चांगल्या रीतीने पार पडत आहेस आणि याचा खरोखरच अभिमान वाटतोय की जी गोष्ट आम्ही सुद्धा करायला पाहिजे होती ती गोष्ट तू करून दाखवलीच नाही तर त्याचा प्रत्यय या विद्यार्थ्यांना येतोय दरवर्षी. रत्नाकरच्या बऱ्याच आठवणी आहेत. असे अनेक निवेदक आहेत मराठीतले निवेदक की त्यांना तोडीस तोड देणारा एकमेव असेल तो रत्नाकर. अजूनही मी अजूनही बरेच निवेदक मी पाहतोय पाहतोय आपल्याकडे ते सोडाच, पण जे जे प्रोफेशनल जे निवेदक आहेत तर त्यांच्या परत रत्नाकर परत नाही कोणी. इतका खरोखरच अभिमान वाटतो रत्नाकरचा. आम्ही जवळजवळ गणपतीची जी चॉईस असायची ती मे मध्ये कोण जातो गणपती बघायला? मे मध्ये, एप्रिल एप्रिल मे बुकिंगला आम्ही एप्रिल किंवा मे मध्ये बुकिंगला गणपती जायचो आणि जवळजवळ पाच ते दहा वेळा तरी कमीत कमी दहा वेळा त्या गणपतीवाल्याकडे जायचो. एवढी ते तो मनावर घ्यायचा गणपती. आणि डेकोरेशन करायला एवढीशी जर लहान मुलगी असेल ना, लहान मुलगी त्याला काय नाही पण त्याला ते पिन तरी टोचायला लावेल, म्हणजे जेणेकरून तुम्ही इन्व्हॉल्व व्हा तुम्ही सगळे आणि याचा आनंद घ्या आणि सगळ्यांना घेऊन आनंद कुटुंब असायचा त्यावेळी आणि सगळ्यांना घेऊन जायचा तो. अशा अनेक आठवणी आहेत, परंतु आज आजचा ज्या प्रकारचं कुठल्याही प्रकारचं जर सहकार्य हवं असेल तर नक्कीच आम्ही दिनेश दादा असू दे किंवा मी असू दे, निर्भय म्हात्रे असू दे किंवा आमचे वर्गमित्र सुभाष म्हात्रे असू दे किंवा राजू, सुनील आणि अनेक आपला ग्रामस्थ मंडळ असू दे, हे सर्वांनी आपण या कार्यक्रमाला नेहमीच उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाला तुमचं सहकार्य असंच लाभू दे आणि माझी मी रजा घेतो. धन्यवाद.
तर ती पहिली आठवण, जेव्हा आमचा पीटीचा तास असायचा ना दादा, तेव्हा आम्ही क्रिकेट खेळायचो देवेंद्र वगैरे सगळे वगैरे. तर रत्नाकरकडे जेव्हा बॉलिंगची वेळ असायची ना तेव्हा तो बॉलिंग करायचा आणि तो त्या काळात मला आठवण पस्तीस वर्षापूर्वीचे प्रत्येक क्षण त्याचा मला आठवतोय आणि खूप क्षण माझ्याबरोबर त्याचा आहे. तो बॉलिंग करायचा ना तर कपिल देव सारखा बॉलिंग करायचा. मी तो त्याचा गुण तो रत्नाकरचा हेरला होता, कळलं का? तो गुण अजूनही माझ्या लक्षात ठेवला. हा पहिला गुण तो एवढा भयानक लिहायचा, मी सहज डोकवायचो रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम, एवढा डायग्राम तो भारी काढायचा.
आणि तो मला एकदा दोनदा म्हणाला होता, राजू तुला पेपर दाखवू काय रे, राजू तुला पेपर दाखवू का? नको म्हटलं, माझं जेवढं आहे तेवढं केलं मी. म्हणजे मला हे म्हणायचं होतं की ज्या काळात जे शब्द आम्हाला माहीतच नव्हते, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम म्हणजे काय किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे काय, तो एवढा पाठांतर करून एवढे पेपर भरायचा. अरे बाप रे बाप, तो खरंच शब्द सम्राट होता आणि खूप हुशार होता. सुयश क्लासच्या माध्यमातून निवास सरांना एवढे विद्यार्थी मानतायत, त्यांना खरंच त्यांच्या शिष्यांमध्ये त्यांचा खूप आदर. याचं कारण एकच आहे की त्यांनी आपल्या गुरुला अग्रस्थानी मानले. आणि अशा या कार्यक्रमास आज मला येण्याची खूप संधी मिळाली. मला म्हणजे खरंच या दोन चार आठवणी रत्नाकरच्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवतो पोहोचवायचे होतं. रत्नाकर खरंच ग्रेट होता. आज त्याला आम्ही सगळे मिस करतोय. रत्नाकर, तुला पुन्हा पुन्हा मी ही आज भाव भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतोय. Thank you sir.
आणि आलो आणि पर्सेंटेज ते सांगितले. म्हटलं तुला पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळाले, तू पहिला आलास आपल्या इकडे, तू गप्प. आणि बोल का रे गप्प, एवढीशीच कसे मला मार्क्स? अरे बापरे, पंच्याऐंशी त्यावेळेस पर्सेंटेज, एवढीशीच मला मार्क्स कसे म्हणतं. आणि म्हटलं पंच्याऐंशी म्हटलं पूर्ण याच्यामध्ये पंच्याऐंशी कोणालाच नाही म्हटलं, एवढं मी त्याला सांगितलं, पण तो ऐकायला मागत नाही. दिव्यावर त्यांनी, म्हणजे कंदील पूर्वी होते आपल्याकडे, कंदिलावर तो स्टडी करायचा. मी त्याला म्हणतो अरे म्हटलं लाईट वर नाही अण्णा, लाईट नको, माझ्या डोळ्यावर त्याचा परिणाम होतोय. कंदिलावर त्यांनी स्टडी करायचा, रात्रभर स्टडी करायचा. मला एक वाजता जरी जाग आली आणि मी त्याला म्हणतो अरे मी म्हणजे त्याला ओरडायचो, झोप रे राजा झोप, म्हणजे ओरडून बोलायचो त्याला, झोप तू. सुरुवातीला त्यांनी ऐकलं, नंतर नंतर तो मला बोलला, अण्णा मला अभ्यास करायचाच आहे, ह्या बाबतीत कृपया मला तुम्ही बोलायचं नाही, स्टडीच्या बाबतीत मला अजिबात तुम्ही कोणी बोलायचं नाही.
शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाच निघाला, शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याच, महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा, मारून घोड्याला टाच निघाला, शिवबा माझा राज. लेक होता जिजा मातेचा हा, उदा केला माय भवानीचा, उदा केला माय भवानीचा, वारी बनून साऱ्या रयतेचा, विडा उचलला त्याने मानाचा, विडा उचलला त्याने मानाचा. शिवजीवाची लावून प्राण ठेवला इतिहास त्याने रचून, ठेवला इतिहास त्याने रचून. कहा गया ओ खोलीत बसला, हलविला पाय पाय त्याचा, कहा गया ओ खोलीत बसला, हलविला पाय पाय त्याचा, मारून घोड्याला टाच निघाला, शिवबा माझा.
दिला.
उभा चिरला उदय भानाला, उदय भानाला जिराजी जी, उदय भानाला जिराजी. शेवटी एवढेच बोले की शिवाजी या नावात प्रचंड शक्ती होती. शी म्हणजे शिव, वा म्हणजे वाघ आणि जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे शिवाजीराजे हे पाचशे वर्षानंतरही जनतेच्या हृदयामध्ये कायम आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय.
आठवत आहे की गाडीमध्ये असताना, एस टीमध्ये असताना नेहमी पुस्तक वाचणार म्हणजे वाचणारच. तशीच एक त्यांनी दुसरी आठवण सांगितली की क्रिकेट एवढा चांगला खेळायचा की बॉलिंग खरोखर कपिलसाठी जी उडी मारायचं जेव्हा बाउंड्रीला आल्या ना नोबॉलच्या, ती बरोबर बरोबर ती उडी होती ती कपिल होती, ती तशीच मारायचा तो.
देवेंद्र पाटील सर असतील किंवा त्यांचे बंधू, त्याच्यानंतर सर असतील, गावण सर असतील, अनेक ही मंडळी त्यांच्या समवेत राहिलेली आहेत आणि त्या समवेत राहताना त्यांच्यातून अनेक गुण त्यांनीही घेतलेले आहेत. आज जर कदाचित देवेंद्र सरांनी सांगितलं मगाशी की हा दहावं पुण्यस्मरण आणि दहाव्या पुण्यस्मरणाला मला यावं यायला वेळ मिळाला, म्हणजे दहाव्यापासून म्हणजे पहिल्यापासून मला यायचं होतं, परंतु आले नाही, कारण त्यांचे कार्यक्रम तेवढेही व्यस्त असतात. आज जर ही व्यक्ती सुद्धा हयात असती तर ह्यांचा वाढदिवस असता तर ही ही व्यक्ती आपल्याला या वाढदिवसाला हजर राहिली. वेळ म्हणजे वेळच आणू नका, लक्ष देऊच नका, कारण हे जगच असं आहे की तुमच्या चांगल्यामध्ये सुद्धा वाईट पाहणारी लोक आहेत, परंतु आपल्याला जे मनाला पटतं ना ते करत राहा. आज मी निवास सरांबद्दल पण सांगितलं, मी आज सहा वर्ष इथे, सहावं वर्ष मला वाटतं मी जॉईन झालोय. सहा वर्षात मला चार वर्षात अशीही माणसं भेटली, निवास सरांना सांगा ते पुण्यस्मरण बंद करा. का हो, का बंद करा? मीही उत्तरं तशाच प्रकारची देतो. का बंद करा? तुमच्याकडून पैसे मागतो तो, तुम्हाला बोलवतो, जी माणसं इथे कधीही आलेली नाही ते संजय देतात. ज्यांना वेळ नाही, अशा गोष्टीत रस नाही, फालतू गोष्टीमध्ये ज्यांना रस असतो.
अशा प्रकारचा उपक्रम जो आहे हा उपक्रम या ठिकाणी आदरणीय रत्नाकर गाताडी सर यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्त राजीप शाळा आवरे येथील विद्यार्थी.
नमस्कार. तर आता आपण पाहिला असालच रत्नाकर गाताडे सर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज निवास सरांनी शैक्षणिक साहित्य वाटप मराठी शाळेमध्ये केलं आहे आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे केला आहे ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.